आमच्या घरातून परमपूज्य घैसास गुरुजींची वेदपाठशाळा दिसते. अतिशय नयनरम्य असा परिसर आहे. गर्द झाडी आहे, त्यामध्ये विशिष्ट आकाराची आश्रमाची बैठी इमारत आहे आणि समोरच्या बाजूला सिद्धिविनायकाचं सुंदर देऊळ आहे. गायींचं हंबरणं, अनेक पक्ष्यांचा किलबिलाट, पावसाळ्यात मोरांच्या केका आणि वेळोवेळी घुमणारा मंत्रघोष आमच्या सतत कानावर पडत असतो. पुण्यासारख्या शहरामध्ये देखील असं मस्त खेड्यातलं आणि पवित्र वातावरण उपभोगायला मिळणं खरोखरच भाग्याचं आहे. वेद शिकण्यासाठी आलेले छोटे विद्यार्थी फुलं काढायला किंवा हातपाय धुवायला मागीलदारी येतात तेव्हा आम्हाला दिसतात. गोटा केलेले, शेंडी ठेवलेले, उपरणं आणि पंचा नेसलेले बटू क्वचित क्रिकेट खेळतानाही पाहायला मिळतात. या मुलांना पाहून मला नेहमीच उत्सुकता वाटते की यांचं बालपण कसं बरं असेल. कुणातरी मोठ्या व्यक्तीला विचारायला पाहिजे, जी व्यक्ती या सगळ्यातून गेली आहे, सगळं अनुभवलंय, अशी एखादी व्यक्ती. लडिवाळमध्ये असं बालपण आलंच पाहिजे म्हणून शोध आणि चौकशी सुरू झाली. माझी मैत्रीण सुनीता गोखले आणि सोसायटीतले एक स्नेही यशवंत करमरकर यांच्या मदतीनं एका अवाढव्य कर्तृत्व असलेल्या व्यक्तीपर्यंत पोचले. ज्ञानोपासना म्हणजे काय, चिंतन कसं असतं हे बघायला मिळालं. धैर्य, धडाडी आणि सकारात्मकतेचं चालतं बोलतं उदाहरण म्हणजे मला भेटलेली ती व्यक्ती वामन वासुदेव कोल्हटकर. मुलाखत घ्यायला गेले खरी, पण आम्ही तिघंही ज्ञानाच्या प्रपातात चिंब भिजून गेलो. चिंतनाच्या तपाग्नीतून ताहून सुलाखून निघालेलं ज्ञान, तेजबुद्धी आणि उत्कृष्ट वक्तृत्व यानं पूर्णपणे भारावून गेलो. खेद हा की माझ्या पुस्तकाचा जेवढा आवाका आहे तेवढंच इथे प्रस्तुत करता येणार, बाकी राहणार माझ्याकडेच, डोक्यात, मनात आणि नोटबुकमध्ये. अशा निर्व्याज निस्पृह व्यक्ती आजही आहेत हे पाहून खरं तर खूप आनंद झाला, सकारात्मक वाटलं. एक वेगळंच समाधान घेऊन बुवांच्या घरातून बाहेर पडलो. नुकतीच पावसाची सर येऊन गेली होती. कोल्हटकर बुवांच्या अंगणात बुचाच्या फुलांचा खच पडला होता. सोनटक्का बहरला होता. स्त्री सुलभ कौतुकातून आम्ही दोघी सुनीता एकाच वेळेला म्हणालो, अरे वा, सोनटक्का किती दिवसांनी पाहिला, हवी आहेत का तुम्हाला, म्हणत बुवानी पटकन फुलं काढून दिली. मुलाखतीच्या वेळेला ऐकलेल्या अफाट कर्तृत्वाची ही निरागसता आणि साधेपणा पाहून आणखी भारावून गेलो. चिंतन आत्मप्रौढी निपटून काढतं, मनुष्याला बालसुलभ बनवतं हे अगदी पटलं.
तुकाराम बुवा म्हणतात ना, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. वामन वासुदेव कोल्हटकर यांचं बालपण उन्हीं के शब्दों में.
मी वामन वासुदेव कोल्हटकर. माझ्या राहत्या घरातली ही माझी फिजिक्सची प्रयोगशाळा, अर्थातच विद्यार्थ्यांच्या सरावासाठी उपलब्ध. ही लॅब 1987 साली मी सुरू केली. तेव्हाची ही महाराष्ट्रातली एकमेव फिजिक्सची लॅब असावी. इथलं सगळं साहित्य क्रमिक पुस्तकांमधल्या प्रयोगांसाठी सिद्ध आहे. मुलांकडून मी इथं प्रत्यक्ष प्रयोग करून घेतो. स्वतःच्या हातानं प्रयोग केल्यामुळे मुलांना समजायला आणि लक्षात राहायला खूप मदत होते. वर्गात कठीण वाटणारी थिअरी एकदम सोपी होऊन जाते. वयोपरत्वे आताशा मी व्याप बराच कमी केलाय, नाहीतर माझ्याकडे पूर्वी खूप मुलं असायची. किंबहुना एकीकडे 12वीला प्रवेश घेतला की लगेच मुलं माझ्या लॅबमध्ये प्रवेश घेत असत. परीक्षेमध्ये प्रयोगासाठी काही मार्क राखून ठेवलेले असतात, ते हमखास आणि सगळेच्या सगळे मिळतात, म्हणूनही मुलं धडपडत असतील. कारण काहीही असो, माझा व्यवसाय मात्र अगदी उत्तम चालत असे. सुरुवात करताना मात्र यातलं मला काहीही माहीत नव्हतं. मी कॉलेजला असताना प्रयोगशाळेचं महत्त्व मला कळलं होतं, त्यामुळे मी धाडस केलं. माझा मुलगाही त्यावेळेला 12-13 वर्षांचा होता, त्यालाही उपयोग होईल हा आणखी एक उद्देश. आणि झालंही तसंच. प्रयोगशाळा सुरू केल्यापासून तो एक महिन्याच्या आत सगळं शिकला आणि मुलांकडून प्रयोग करून घ्यायला लागला. मी स्वतः गणितही शिकवतो. माझं गणित विषयात पदव्युत्तर शिक्षण झालंय. शिवाय अमेरिकेतही एक वर्ष उच्चतर शिक्षण झालंय. पण माझं मूळ अध्ययन ऋग्वेदाचं आहे. इयत्ता चौथीनंतर मी परमपूज्य घैसास गुरुजींच्या पाठशाळेत जात होतो. परमपूज्य घैसास गुरुजी माझे आचार्य. त्यांनीच मला ऋग्वेदाची संथा दिली. वडिलांची इच्छा, गुरुजींची शिकवण आणि उपजत असलेली स्मरणशक्ती यामुळे मी दशग्रंथी झालो. आम्ही 5 भाऊ आणि 2 बहिणी. पैकी मला वडिलांनी वेद शिकायला पाठवलं. बाकी सगळे शाळेत जाऊन शिकत होते. 1953 ते 1964 या दरम्यान मी वेद शिकलो. त्यानंतर मला शालेय शिक्षणाचं आकर्षण वाटलं म्हणून तेही केलं. 11 वर्ष मी वेदाध्ययन केल्यामुळे शाळेतले विषय मला वाचून सहज समजले. फक्त गणित आणि इंग्रजी वेगळं शिकावं लागलं.
6 महिन्यात 10वीचा अभ्यासक्रम पूर्ण करून बाहेरून 11वीला बसलो, पास झालो. त्यानंतर कॉलेजमध्ये दाखल झालो. विज्ञान शाखेत प्रवेश घेतला. गणित घेऊन BSc झालो, MSc झालो. गणितात डॉक्टरेट मिळवण्यासाठी परदेशी गेलो होतो, पण त्यावेळी माझा विवाह झालेला होता. पुण्यात कुटुंब होतं, 4 मुलं होती. फारच ओढाताण व्हायला लागली म्हणून 1 वर्षांनी परत आलो. ते स्वप्न जरासं अधुरच राहिलं, पण धीर खचला नाही. सकारात्मकता कायम राहिली आणि मार्ग सुचत गेले. मला फार वाटतं की मुलांना धाडस शिकवलं पाहिजे, रिस्क घ्यायला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आजचा मराठी पालक मुलांभोवती फार चौकटी घालतोय, त्यामुळे महाराष्ट्रीय माणूस फक्त बाबू म्हणजे नोकरदार बनतोय. व्यवसाय, व्यापार यात फारसा चमकत नाही. माणसामध्ये खरं तर खूप काही करण्याची क्षमता असते, पण लादला गेलेला एक बंदिस्त परीघ त्याला गुदमरवून टाकतो. भारतीय परंपरेनुसार विद्येसाठी विद्या करायची, साधन म्हणून नाही. असो, तर पुन्हा वळतो माझ्या बाळपणाकडे. माझा जन्म 1944मध्ये पुण्यात झाला. मुंज झाली आणि मला वडिलांनी वेद शिकायला पाठवलं. इयत्ता चौथीपर्यंत शाळा शिकलो, त्यानंतर मात्र वेदपाठशाळा. कोणताही वेद शिकायचा झाल्यास खूप मोठा म्हणजे सुमारे 12 वर्षांचा काळ लागतो, म्हणून शक्य तितक्या लवकर शिकायला पाठवण्याची पद्धत आहे. वेद शिकण्याची पद्धत आपल्या ऋषींनी आखून दिलेली आहे. लहानपणी फक्त पाठांतर, कारण त्या वयातच मेंदूची लक्षात ठेवण्याची क्षमता सर्वाधिक असते. बाळपणात फक्त पाठांतर आणि त्यानंतर आयुष्यभर त्यावर चिंतन. गाय जशी भराभर खाऊन घेते आणि नंतर सावकाश रवंथ करीत बसते, अगदी तसंच. मी ऋग्वेदी ब्राह्मण असल्यामुळे स्वाभाविकपणे ऋग्वेदच शिकलो. तसा कोणताही वेद कोणालाही शिकण्याची मुभा आहे, पण परंपरा अशी आहे. वेदाची वाटणी साधारण अशी असते: संहिता, ब्राह्मण आणि अरण्यक. लहान लहान अध्याय केलेले असतात. पोथीची पानं मोकळीच असतात. रोजच्या अध्ययनाच्या वेळेस हवी तेवढीच पानं घेऊन जायची. सुरुवातीला शौनक ऋषींनी अध्यायात काय आहे हे संक्षिप्त स्वरूपात लिहिलेलं आहे. वास्तविक मुंज झाल्यावर लगेच वेद शिकायला सुरुवात होते. तोपर्यंत मुलाचं संस्कृतचं वेगळं असं शिक्षण झालेलं नसतं, पण पाठांतरातून भाषा तोंडात बसते, शब्दसंग्रह होतो आणि पुढे मोठं झाल्यावर चिकित्सक वृत्तीची जोड मिळाली तर त्यातलं अफाट ज्ञान मनामध्ये झिरपत जातं. सर्वार्थानं व्यक्तिमत्व समृद्ध होतं.
बाजीराव रस्त्याला केळकर संग्रहालयाजवळ आमची खूप मोठी जागा होती. तिथं आमचं अदिती आणि वामनाचं देऊळ होतं. आमच्या घराचं नाव धर्मचैतन्य. या आमच्या वास्तूला भिंती कमी आणि मोकळी जागा खूप. तिथेच माझे वडील कीर्तन करायचे. आमच्या समोरच्या आपटेवाड्यात परमपूज्य घैसास गुरुजी राहत असत. गुरुजींचे आम्ही 3 विद्यार्थी होतो, चितळे, जोशी आणि मी. नंतर कोडणीकर म्हणून आणखी एक विद्यार्थी आला. त्यावेळी वेद शिकायला फारसं कोणी येत नसे. आजही काही वेगळी परिस्थिती आहे असं नाही. रस्त्यानं जाताना देखील ए शेंड्या, ए भटा असं आम्हाला चिडवायचे. वेदामधल्या अफाट ज्ञानाची फारशी कोणाला कल्पना नसते, त्यामुळेच अशी टिंगलटवाळी केली जाते. वेदांचं पाठांतर गुरुसमोरच व्हावं लागतं, कारण काही वेळेस मंत्रांचे शब्द किंवा स्वर चुकू शकतात. वेद छंदोबद्ध आहेत तसेच ते ठराविक सप्तकातच म्हणायचे असा दंडक आहे. उदाहरणार्थ गायत्री मंत्र हा मंद्र सप्तकातच म्हटला पाहिजे. आणि हे नियम कुणी मनास येईल तसे घातलेले नसून त्याचा निसर्गाशी संबंध आहे. तर यासाठी गुरु सतत समोर असणं आवश्यक असतं. गुरुजी एकदा मंत्र सांगतात आणि विद्यार्थी त्याचं 7 वेळा आवर्तन करतो. सकाळी उठून स्नान, संध्या आणि अग्निकार्य झालं की गुरुजींकडे जाऊन बैठक मारायची, ती 11:30 वाजेपर्यंत. मध्ये 9:30च्या सुमारास फक्त नैसर्गिक विधीसाठी 10 ते 15 मिनिटं उठण्याची परवानगी असायची. त्यानंतर पुन्हा बैठक मारून बसायचं ते जेवणाची वेळ होईपर्यंत. घैसास गुरुजींचं घर फार मोठं नव्हतं. आपटेवाड्यातली एक खोली हे त्यांचं घर आणि आमचं विद्यालय होतं. खोलीच्या एका कोपऱ्यात गुरुजींचे देव असत, दुसरा कोपरा म्हणजे स्वयंपाकघर, तिसऱ्या कोपऱ्यात घरात येण्याचा दरवाजा आणि चौथ्या कोपऱ्यात आम्ही अध्ययनाला बसायचो. सकाळी 11:30ला जेवणाची सुट्टी व्हायची. मग चितळे आणि मी घरी म्हणजे धर्मचैतन्यामध्ये जायचो. बाकी दोघे आपापल्या ठिकाणी जात असत. घरी पोचताच आमच्यापैकी एकानं वैश्वदेव करायचा आणि दुसऱ्यानं पाटपाणी घ्यायचं हे ठरलेलं होतं. सकाळपासून काहीच खाल्लं नसल्यानं सडकून भूक लागलेली असायची. जेवण झालं की अर्धा तास जरा इकडे तिकडे करायचं आणि पुन्हा 6:15 6:30पर्यंत बैठक मारायची, पाठांतर करायचं. गुरुजी 2:30 वाजण्याच्या सुमारास धर्मचैतन्यामध्ये येत असत आणि आमचं दुपारचं अध्ययन माझ्या घरीच होत असे. एकमेकांच्या सोयीसाठी अशी व्यवस्था केलेली होती. माझे वडील उत्तम कीर्तनकार होते. बऱ्याचदा त्यांचं कीर्तन धर्मचैतन्यामध्येच असायचं. कीर्तनाला एकेका वेळेस 2-2 हजार श्रोतेसुद्धा असत. कीर्तनाच्या निमित्तानं वडील 4-4 महिने बाहेरगावीही जात.
त्या काळची एक गंमत सांगतो. वडील असले की जेवणात भाजी वगैरे असायची, नाहीतर आम्हा मुलांसाठी भात, पोळी किंवा भाकरी आणि आमटीचा ढक्कू असायचा. पण त्यात वावगं असं काहीच वाटायचं नाही, तशी पद्धतच होती. शिवाय आई सुगरण होती. तिच्या स्वयंपाकाला छान चव असायची. कीर्तनानंतर तबकात तांदूळ आणि गहू साठायचे, त्यामुळे आमच्या घरात अक्षरशः पिंप भरलेली असत. पण भाजी मात्र मुद्दाम आणावी लागे. माझी आई राधाबाई अत्यंत व्यवहारचतुरही होती. एक उदाहरण सांगतो. त्या काळी घरात अन्नधान्य भरपूर असलं तरी हातात रोख पैसे फारसे नसत. आमच्या दारात 3 मोठाली सोनचाफ्याची झाडं होती. बहर असला की खूप फुलं येत असत आणि फुलवाले ती विक्रीसाठी उतरवून घेत असत. या फुलांचे पैसे साठवून आई त्यातून सोनं घेत असे. आता वाटेल फुलांचे पैसे ते किती येणार आणि त्यातून सोनं, पण तो काळ असाच होता, स्वस्ताईचा आणि तंगाईचा देखील. आमचं लहानपण तसं अगदी छान गेलं. गरजा फार कमी. अध्ययन झालं की धर्मचैतन्यमध्ये भरपूर खेळायचं. अदिती वामनाचं देऊळ असल्यामुळे भिंती नसलेली भरपूर मोकळी जागा होती. त्यामुळे कबड्डी सकट सगळे खेळ रंगायचे. झाडावर चढायचो, पकडापकडी, आबादुबी अशासारखे अनेक खेळ असायचे. व्यायाम करण्यासाठी आम्ही तालमीत देखील जायचो. मी वझे तालमीत जात असे. आम्हाला प्रतिपदेला सुट्टी असायची. त्या दिवशी वेदाध्ययन बंद. आम्ही पोहायलाही जायचो. सुरुवातीला सोमवार टँकमध्ये. टँक घरापासून खूप लांब होता, पण तिथंही मजेत रमत गमत चालत जायचो. नंतर टिळक टँक झाला. रात्री देवळात पथाऱ्या टाकायच्या आणि झोपायचं. थंडी वाजली की सतरंजी अंगावर घ्यायची. त्यावेळी भरपूर सतरंज्या असायच्या आमच्याकडे. एक सांगतो, वेद शिकायला खूप मोठा काळ लागतो. त्यामुळे बालपणातला जवळजवळ सगळाच वेळ आणि विद्यार्थ्याचं मन पाठांतरात गुंतलेलं असतं. इकडे तिकडे बघायला फारसा वेळच नसतो. नियमितपणा, निर्धार या गुणांचं पालन करावं लागतं. त्यामुळे बिघडण्याचं वय बरचसं निघून जातं आणि आयुष्याची घडी नीट बसते, असं माझं मत आहे. हल्लीच्या वेदाध्ययनाविषयी मी फारसा समाधानी नाही आहे. त्याचं होतं असं की लहान वयात पाठांतर होतं, पण मोठेपणी कुटुंबाची जबाबदारी, त्यासाठीचं अर्थार्जन या सर्व धावपळीत चिंतन होत नाही.
माझे वडील वासुदेव शिवराम कोल्हटकर. त्यांचं आयुष्य म्हणजे संघर्ष आणि धाडस. उत्तम बुद्धिमत्ता असूनही केवळ परिस्थितीमुळे त्यांना वेदांचं शिक्षण घेता आलं नाही. पुढे मला ऋग्वेदाचं शिक्षण देऊन त्यांनी आपली इच्छा पूर्ण करून घेतली. माझ्या वडिलांचा जन्म आंजर्ल्याला 1904 साली झाला. घरात अत्यंत दारिद्र्य असल्यामुळे केवळ 9 वर्षांचे असताना त्यांनी घर सोडलं. इयत्ता 10वीची परीक्षा त्यांनी इंदोरहून दिली. ते 11वीत असताना देशात ब्रिटिशांविरुद्ध असहकार चळवळ सुरू झाली. विद्यार्थ्यांना शाळा सोडा असं आवाहन गांधी, टिळक या नेत्यांनी केलं. त्याचा स्वीकार करत वडिलांनी शाळा सोडली. शाळा सोडली असली तरी विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये या हेतूनं पुण्यात त्यांच्या शिक्षणाची सोय केलेली होती. म्हणून मग वडील पुण्याला आले. विद्यार्थ्यानं माधुकरी मागून उदरनिर्वाह करायचा अशीच त्यावेळी प्रथा होती. वडीलही तसंच करत होते. अचानक पुण्यात मलेरियाची जोरदार साथ आली. वडिलांना इथली हवा मानवेना, म्हणून मग त्यांनी सांगलीला प्रस्थान ठेवलं. सांगलीचे संस्थानिक पटवर्धन महाराज यांच्या पाठशाळेत वडील न्यायशास्त्र शिकले. वास्तविक महाराजांकडे जेवणाचीही सोय होती, पण राजाश्रय घेऊ नये ही आजोबांची शिकवण असल्यामुळे वडील तिथंही माधुकरी मागूनच जेवत असत. वेद शिकण्याची मनापासून इच्छा होती, पण जमलं नाही. त्यांच्या पाठशाळेतले एक सहाध्यायी महादेवशास्त्री जोशी गोव्याचे होते. त्यांच्या गोव्यातल्या गावाचं नाव होतं सत्तरी. 60-70 चित्पावन घरांचं गाव. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी तिथल्या रहिवाशांनी खूप खटपट केली होती, म्हणून पोर्तुगीजांनी त्यांच्या गावाकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं होतं. वीज नाही, रस्ते नाहीत, शाळा नाहीत, कोणत्याही सुविधा नाहीत. गावातल्या लोकांनी कष्टमय आयुष्य जगावं, अडाणी राहावं ही त्यांची सूड भावनेतून निर्माण झालेली इच्छा. सत्तरीमध्ये मराठी शाळा सुरू करण्याची वडिलांना प्रेरणा झाली आणि सांगलीहून ते गोव्याला गेले. शाळा सुरू केली. त्यानंतर मात्र त्यांनी पुण्यात जायचा निश्चय केला. त्यांना कीर्तनकार व्हायचं होतं. गोव्यातल्या लोकांना वाटत होतं की हे जुळलेलं नातं तुटू नये, म्हणूनच असेल कदाचित तिथल्या एका मुलीशी त्यांचा विवाह ठरवला आणि तो झालाही. प्रथम अधूनमधून आणि नंतर कायमचे ते आईसह पुण्यास आले आणि आपल्या इतर बंधूंबरोबर एकत्र राहू लागले. माझे वडील फार मोठे आणि प्रसिद्ध कीर्तनकार होते. त्यांना भारताचार्य कोल्हटकर असं म्हणत असत. त्यांनी वाल्मिकी रामायण मराठीमध्ये कीर्तन स्वरूपात आणलं, योग वासिष्ठ कीर्तनात सांगितलं आणि अभंग रचले. समग्र भागवतसुद्धा कीर्तन स्वरूपात आणलं त्यांनी. अशा तऱ्हेचं पुष्कळ वाङ्मय आज आमच्याकडे आहे.
वडिलांनी अनेक आयुर्वेदिक औषधांची निर्मिती केली. आयुर्वेद हा त्यांच्या आवडीचा आणि त्यामुळे अभ्यासाचा विषय होता, जसा माझा फिजिक्स हा विषय. त्यांच्या संशोधनातून तयार झालेलं जगप्रसिद्ध कैलास जीवन हे घराघरात पोचलेलं एक असंच अत्यंत उपयुक्त औषध आहे. 1987 साली माझी प्रयोगशाळा सुरू होईपर्यंत मी कैलास जीवनच्या उत्पादनात सक्रिय होतो. गुरुदक्षिणा म्हणून वडिलांना डेक्कनवर एक प्लॉट दिला गेला होता. हेतू हा की गावातल्या लोकांना जो कीर्तन प्रवचनांचा लाभ मिळतो तो गावाबाहेरच्या इथल्या लोकांनाही मिळावा. या प्लॉटवर एक लहानशी लाकडी झोपडी बांधली होती आणि बाकीची जागा कीर्तनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मोकळी ठेवली होती. वडील वर्षातले काही दिवस कीर्तनासाठी इथं येत. एरवी ती जागा सांभाळण्याची जबाबदारी माझी होती. चौथीनंतर माझा मुलगाही वेदच शिकलाय. मला ठामपणे वाटत होतं की शालेय शिक्षणापेक्षा वेदाध्ययनामध्ये सच्चेपणा आहे. तो एकदा आत्मसात झाला की इतर अनेक विषय अगदी सहजपणे शिकता येतात. माझ्या मुलानंही ते खरं करून दाखवलं. एकतर तो घनपाठी आहे. मी दशग्रंथी झाल्यावर थांबलो, पण त्यानं मात्र 3 वर्ष अधिक अध्ययन केलं. त्यानंतर स्वतः कोणत्याही क्लासशिवाय कॉम्प्युटर शिकला. इलेक्ट्रॉनिक्समधले प्रयोग तो स्वतः करू लागला, शिकू लागला. आमच्या प्रयोगशाळेत त्यानंच हा नवा विषय शिकवायला सुरुवात केली. त्याच्या हाताखालूनही अनेक विद्यार्थी शिकून गेले आहेत. जग फार विस्तीर्ण आहे. मुलांनी बंदिस्त राहता कामा नये. त्यांच्या मनगटात बळ असतं, मनामध्ये प्रचंड ऊर्जा असते. भरपूर काम करावं, कष्ट करावेत आणि यश संपादन करावं. पालकांनी पाठिंबा आणि मोकळीक यांचा सुवर्णमध्य साधावा आणि सध्याच्या आपल्या खास महाराष्ट्रीय नोकरदार मानसिकतेतून बाहेर पडावं असं मला फार प्रकर्षानं वाटतं. वेदांचं शिक्षण ही जन्मभराची बेगमी आहे. पहिली 13-14 वर्ष पाठांतर आणि नंतर आयुष्यभर चिंतन. वेदांतर्गत अनेक विषय येतात. खूप चकित व्हायला होतं. विचार कराल तेवढा थोडाच आहे. आराम खुर्ची टाकून आरामात गच्चीवर बसायचं आणि चिंतन करत राहायचं. कधी नादावर, कधी शब्दांवर, तर कधी अर्थांवर. वानगी दाखल ही वेदाची फक्त काही अंग सांगितली. अभ्यासाला आणि चिंतनाला मर्यादा नाही. आम्ही वेदाध्ययन केलं पण पौरोहित्य केलं नाही. मंत्र जाणून घेतले पण तंत्र शिकलो नाही. उपजीविकेचं साधन नेहमी वेगळं ठेवलं. मग ती औषध निर्मिती असो की फिजिक्सची प्रयोगशाळा.